पूर्व विदर्भ उपपीठ नागपूरवरून श्री क्षेत्र Ramanandacharya जी दक्षिणपीठ श्री क्षेत्र nanij dham इथं 40 दिवसाचा पायी प्रवास करून आम्ही सर्व शेकडो धामयात्री त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. आम्ही जगद्गुरु Ramanandacharya श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने ही वसुंधरा पायी Dindi 40 दिवसाचा पायी प्रवास करून मार्गक्रमण करीत आहे. ह्या पायी दिंडीचा मूळ हेतू होता की Global Warming चे प्रमाण आटोक्यात आणण्यासाठी आणि नदी नाले स्वच्छ ठेवावे, ठिकठिकाणी वृक्ष संवर्धन करावं आणि शक्यतो प्लास्टिकचा वापर कमीत कमी व्हावा, झालेल्या प्लास्टिकच्या वापरातून रिसायकल करून त्याचं पुनर्वापर करता यावं आणि वसुंधरेचं संवर्धन व्हावं, वृक्षांचं जतन व्हावं, नदी नाले स्वच्छ व्हावे आणि ही जीवसृष्टी, ही वसुंधरा ही जी आपल्याला ज्या स्वरूपात ठेवता येईल, चांगल्यात चांगलं स्वरूप तिचं करता येईल, त्या पद्धतीनं ठेवण्याचा संपूर्ण मानवजातीचा हा संदेश एक ग्रामीण भागापासून, एक खेड्यातून ते शहरापर्यंत हा देत देत ही वसुंधरा पायदिंडी चाललेली आहे. त्यानंतर सर्व धामयात्रींची वैद्यकीय सेवेसाठी संस्थानाची ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स सुद्धा विनामूल्य या ठिकाणी उपलब्ध आहे. सर्वांना त्याचा खूप लाभ पण मिळतो. असेच संस्थानाचे विविध उपक्रम आहेत. त्यामध्ये ब्लड युनिट सेवा, रक्तदान, ब्लड युनिट सेवा, देहदान, विनामूल्य वेदोपासक शाळेमध्ये वेदपुरोहितांना शिक्षण देणे, मोफत ड्रायव्हिंग स्कूल, देहदान, अवयवदान, त्याच्यानंतर पूरग्रस्तांना मदत, असे विविध उपक्रम हे दक्षिणपीठ nanij dham इथून Ramanandacharyaजींच्या प्रेरणेतून साकार केल्या जातात. आणि ही Dindi नागपूरवरून निघाली. याच प्रकारे अशा 7 दिंड्या महाराष्ट्रातून 5 आणि गोव्यावरून 1 आणि तेलंगणावरून 1 अशा 7 दिंड्या पुणे, नाशिक, परभणी, मुंबई, गोवा, तेलंगणा आणि नागपूर अशा विविध ठिकाणावरून निघालेल्या आहेत.